दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव बबन यादवराव नलावडे, मुक्काम पोस्ट बाजार सांगवी, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
Mobile number 8600617118.
दादा, तुम्ही किती दिवस अगोदर तुम्ही यासाठी फवारणी घेतली होती फ्रेश 333 आणि O2ची?
याला आता 8 दिवस झाले बा मारायला.
आठ दिवस अगोदर तुम्ही फ्रेश 333 आणि O2ची फवारणी घेतली होती, बरोबर?
O2, हा हा O2.
तर एका ग्रॅममध्ये O2मध्ये तुम्ही किती टाक्या केलेल्या होत्या?
आम्ही 20 लिटरच्या 20 लिटर पंपाच्या 5 टाक्या.
पाच टाक्या केलेल्या होत्या एका ग्रॅममध्ये, बरं का?
हो, एका ग्रॅममध्ये. हां हां, 5 टाक्या.
एका ग्रॅममध्ये तुम्ही 5 टाक्या केलेल्या होत्या O2च्या.
हां हां.
त्याच्यामुळे तुम्हाला फायदा काय झालेला आहे O2 त्याच्यामुळं?
त्याच्यामुळं असा फायदा झाला की जे माझ्या कापसावर थोडा कोकडा होता आणि थोडंसं फुलपाती बी समजा कमी होती.
फुलपाती.
त्याच्यानंतर ना कांडोकांडी अशी जागोजागी अशी फुलपाती लागली त्याच्यामुळं.
म्हणजे फ्रेश 333ने कोकडा आणि ते कवर झालेलं आहे आणि O2मुळे तुम्हाला फुलपातीचा
हां, फुलपाती म्हणजे त्याचं अंतर आता आहे, पातीचं अंतर बघा समजा इतके जवळजवळ समजा पाती, हां, इतकी जवळजवळ अंतरावर पाती लागलेली आहे त्याला समजा सगळं.
तुम्ही दाखवू शकता शेतकरी मित्रांना की पाती किती लागलेली आहे. जवळजवळ अंतरावर याच्यावर पाती लागलेली आहे.
हां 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 हां.
हे शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता, पाती खूप प्रमाणात या झाडाला लागलेली आहे आणि शेंड्यापर्यंत सुद्धा तुम्ही पाती लागलेली आहे.
आणि पण शेंड्यापर्यंत पाती आहे. हा
तर मागच्या वर्षी सुद्धा तुमच्या कपाशीमध्ये याचा प्रॉब्लेम आला होता विल्टिंगचा, बरोबर?
हा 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 हा.
त्यावेळेस तुम्ही FOCUS BIOTECH कंपनीचं टीका आणि क्रॉपकिंग क्रॉपकिंग वापरलेलं होतं, ड्रिचिंग केलं होतं.
ठिकाणी फ्रेश क्रॉप किंग वापरलं होतं. हा, ते ड्रिचिंग केलं होतं आम्ही, ड्रिचिंग. हा हा.
तर त्याच्या अगोदर तुम्ही भरपूर कंपन्यांचे प्रोडक्ट वापरले तो, पण तो प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह झालेला नव्हता.
सॉल्व झाला माझा.
तर हे वापरल्यानंतर, टीका क्रॉपकिंग वापरल्यानंतर तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला होता, बरोबर?
सॉल्व झाला. ढेसे काढले होते. आता बी यावेळेस पण केलं मी तसं.
यावेळेस पण तुम्ही तुमच्या कॉटनसाठी तुम्ही केलेलं आहे, बरोबर?
हा हा हा.
तर बाकी शेतकरी मित्रांना काय सांगू शकणार तुम्ही या कंपनीबद्दल?
एवढं सांगू शकतो की बा क्वालिटी चांगली आहे, रिझल्ट चांगले मिळते औषधाची आणि बाकी शेतकऱ्यांनी वापरायलाच पाहिजे.
म्हणजे बाकी कंपनीपेक्षा या कंपनीचे रिझल्ट हो का?
एकदम रिझल्ट भारी आहे.
ही एकच ग्रॅमची पुडी शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही.
हा,
एका ग्रॅममध्ये तुम्हाला 5 टाक्या करायच्या आहे. फुलपाती 100%.
100% फुलपाती आहेच त्याला.
ओके, धन्यवाद दादा.